पोलिसांनी सुनीताकडून सर्व प्रकरण सविस्तरपणे जाणून घेतले तर सुनीताने असा जाब दिला की ती बऱ्याच दिवसापासून शरीरसुखाची तहानलेली होते. त्या कारणानं प्रवीणने जास्त वेळ संबंध ठेवायला पाहिजे म्हणून माझ्या हाताने असं घडलं. मुंबई पुणे महामार्गावर गॅलक्सी लॉजवर घडलेली ही धक्कादायक घटना आहे. सुनीता गोजरे ही 36 वर्षीय विवाहित महिलेने केलेला हा भयानक कृत्य. सुनीताचे प्रवीण घोले ह्या तरुणाशी 4 महिन्यापासून अनैतिक संबंध होते. सुनीताचे पती रमेश गोजरे हे वयस्कर आहे व रिटायर्ड हेडमास्टर आहे. आपल्या वयस्कर नवऱ्याकडून सुख मिळत नाही या कारणानं सुनीताने प्रवीणशी प्रेम करून त्याच्याकडून आपली शारीरिक इच्छा पूर्ण करून घेत होती. ते अनेकदा संबंध करण्यासाठी लॉजवर भेटायचे, पण डिसेंबर महिन्यात प्रवीणने सुनीतावर फारसे काही लक्ष दिले नाही. जवळजवळ महिनाभर त्यांची भेटच झाली नाही. त्या कारणानं 30 डिसेंबरला सुनीताचे प्रवीणबरोबर फोनवर खूपच भांडण झाले. तुला दुसरं कोणीतरी भेटलं असेल या कारणानं तू मला दुर्लक्ष करत आहे. त्यावेळी त्यांचं फोनवर बराच संवाद झाला. शेवटी सुनीताने प्रवीणला लॉजवर भेटण्याकरिता भाग पाडलं. उद्या 31 तारखेला तुला भेटावंच लागेल. उद्या मी काही पण ऐकणार नाही, नाहीतर मी स्वतःला दुखापत करेल. त्यानंतर प्रवीण हा भेटण्यासाठी सहमत झाला. त्यांनी वेळ फिक्स केली व 31 तारखेला गॅलक्सी लॉजवर भेटायचे ठरविले. त्याप्रमाणे दुसऱ्या दिवशी ते अगदी वेळेवर लॉजवर पोहोचले. पण आता प्रवीणसोबत जे घडणार होतं ते त्याने उभ्या आयुष्यात सुद्धा विचार केला नसेल. कारण सुनीता ह्या व्यसनाधीन महिलेने येताना मेडिकलमधून चक्क 100 पावरच्या वेळ वाढवण्यासाठीच्या तब्बल 6 गोळ्या ती सोबत घेऊन आली. जेव्हा प्रवीण हा खोली बुक करायला गेला तेव्हा सुनीताने 1 लिटरच्या पाणी बॉटलमध्ये 6च्या 6 गोळ्या मिसळल्या. आधी प्रवीण व सुनीताने एकत्र जेवण केलंय. जेवणानंतर सुनीताने ती पाण्याची बाटली प्रवीणला दिली. प्रवीणने गटागटा पाणी गिळलं आणि काही वेळातच त्यांनी शरीरसंबंध घेण्यास सुरुवात केली. 2 तासात प्रवीणने सुनीतासोबत अनेकदा संबंध केले, पण आता अतिप्रमाणात गोळ्या खाल्ल्याने प्रवीणच्या शरीरात त्या गोळ्याचा दुष्परिणाम होण्यास सुरुवात झाली. पाहता पाहता प्रवीणला चक्कर, उलटी, मळमळ होण्यास सुरुवात झाली आणि अगदी काही क्षणातच प्रवीणला श्वास घेण्यास अडचण व्हायला लागली. त्याची प्रकृती अधिकच खालावली. प्रवीणला अशा अवस्थेत पाहून सुनीता ही खूपच घाबरली. त्याने पटकन लॉजवर कार्यरत असलेल्या लोकांना ह्याबद्दल सांगितले. प्रवीणला तातडीने खाजगी दवाखान्यात हलविण्यात आले. डॉक्टरांनी जेव्हा विविध तपासण्या केल्या तेव्हा आढळले की प्रवीणला अतिप्रमाणात ओव्हरडोस झालेला आहे. त्याला थेट ICUत भरती करण्यात आलं.
त्यानंतर सुनीताने केलेला हा सर्व प्रकरण समोर आलंय. पण 2 दिवसानंतर 1 जानेवारीला प्रवीणची मृत्यूशी झुंज अपयशी ठरली व त्याची प्राणज्योत मालवली. सुनीताला अटक केल्यानंतर पोलिसांनी सुनीताकडून सर्व प्रकरण सविस्तरपणे जाणून घेतले. तर सुनीताने असा जाब दिला की ती बऱ्याच दिवसापासून शरीरसुखाची तहानलेली होती. त्या कारणानं प्रवीणने जास्त वेळ संबंध ठेवायला पाहिजे. मी त्याला 100 पावरच्या तब्बल 6 गोळ्या एकत्र पाण्यात मिसळून दिले. तर त्याच्या अशा उत्तराने पोलीससुद्धा चक्रावले. तर मित्रांनो, सुनीताने स्वतःला तृप्त करून घेण्यासाठी प्रवीणसोबत जे केलंय त्याबद्दल तुमचं काय मत कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.